नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की रघुवीर उपाध्ये हा एक यशस्वी नाटककार लेखक आहे आणि तो त्याच्या कुटुंबासह काही दिवसांसाठी पुण्याजवळच्या एका फार्म हाऊसवर राहण्यासाठी गेलेला आहे. परंतु एके दिवशी रात्री त्याच्या बाबतीत अघटित घडतं. त्याचा नोकर कांचा, त्याचा कुत्रा टायगर हे दोघेही नाहीसे होतात. याशिवाय रिव्हॉल्वर व बंदूक हे चोरीला गेलेले आढळतात. टेलिफोन बंद केलेला दिसतो. त्याची कार नादुरुस्त केलेली आढळते. यामुळे घाबरलेले रघुवीर उपाध्ये हे तिथून पळून जाण्याच्या प्रयत्नात आहेत. इकडे मुंबईत एकेकाळी कुप्रसिद्ध असलेला डॉन मोहिनीराज मुदलियार हा गेले काही वर्षापासून शांततेचं जीवन जगत आहे. परंतु त्याच्या वकिलाने व इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या मित्रानं त्याला धोका दिलेला आहे व 8 कोटी रुपयांचे त्याचे नुकसान झालेले आहे. ते नुकसान भरून काढण्यासाठी मोहिनी राजन मुदलियार हा त्याचा जुना धंदा सुरू करायचा विचार करतो आणि एक मोठा गुन्हा करण्यासाठी तो त्याचा जुना साथीदार रहमत खान याला बोलावून घेतो. रहमत खान आता मुंबई एअरपोर्टवरती आलेला आहे. तिथे त्याला मोहिनी राजन मुदलियार हा भेटतो. त्या दोघांना CBIचे अधिकारी इन्स्पेक्टर इनामदार आणि त्याचे सहकारी सब इन्स्पेक्टर काटदरे हे बघतात आणि त्यांच्या मनात संशयाची पाल चुकचुकते. मोहिनी राजन रहमत खानला घेऊन बोलणी करण्यासाठी स्वतःच्या घरी येतो व तिथे त्यांचा जेवणाचा कार्यक्रम आटोपल्यावर आता त्यांची बोलणी सुरू झालेली आहे. या कथेचा आता पुढला भाग. मोहिनी राजाची अलिशान अद्ययावत रूम पाहताच रहमत खानची वाचाच बंद झाली. तिथली प्रत्येक गोष्ट, अगदी घरात घालायच्या सपातापासून सर्व चीज वस्तू उंची परदेशी होत्या. ती भव्य रूम अत्यंत नजाकतीने सजावलेली होती.
मोहिनी राजांची श्रीमंती पाहून रहमत खान बराच प्रभावित झाला. बॉस, तुम्ही खरोखरच एक शानदार आयुष्य जगताय. खरंय, तुम्ही भाग्यवान आहात. रहमत खान तिथल्या अलिशान सोफ्यावर बसत म्हणाला. मोहिनी राजन आपल्या रूमचं भव्य सुबक दार लॉक केलं आणि टेबलावर ठेवलेला रिमोट हाती घेऊन त्यानं AC सुरू केला. रहमतच्या चेहऱ्याकडे पाहत एक मिस्किल हास्य फेकत मोहिनी राजन आपल्या आवडत्या झुलत्या आराम खुर्चीत बसला. सिगरेट रहमतच्या पुढे करत मोहिनी राजननं विचारलं, ओढतोस ना की सोडून दिलीस? डनहिल सारख्या किमती सिगरेटचा मोह रहमत आवरू शकला नाही. त्यानं चटकन एक सिगरेट उचलली आणि नम्र स्वरात म्हणाला, thank you boss. काही क्षण स्तब्धतेत गेले. मोहिनी राजननं सिगार शिलगावला. तुला बानी आठवतो? मोहिनी राजननं सिगार झटकत अचानक प्रश्न केला. हो हो, मला आठवतो बानी. कुठे आहे सध्या तो? अजूनही तुमच्या पैशाची देखभाल तोच करतो ना? 3 आठवड्यापूर्वी त्यानं आत्महत्या केली. खरं तर त्याआधी मीच त्याला ठार मारलं असतं. त्यानं स्वतःच आपल्या हातानं गोळी झाडून घेतली. रहमत खान हे ऐकून सुन्न झाला. तो अस्वस्थपणे मोहिनी राजांच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला. रहमत, मोहिनी राजन पुढे म्हणाला, त्यानं माझे 8 कोटी रुपये बुडवले. ही गोष्ट तुझ्या माझ्यातच राहिली पाहिजे. रुपाला याविषयी काहीच माहिती नाही आणि तिला माहितीही होता कामा नये, हे पक्का लक्षात ठेव. रहमत, तुझ्याजवळ आत्ता जितके पैसे आहेत ना, तितकेही पैसे आज माझ्याजवळ नाहीत. बानीनं मला पूर्णपणे कंगाल केलंय, साफ भिकेला लावलंय. मोहिनी राजांच्या प्रत्येक शब्दोच्चारात भयंकर चीड, संताप होता. त्याच्या तोंडून हे ऐकताच रहमत खान कमालीचा विस्मयचकित झाला. बानीच्या आत्महत्येच्या माहितीनंतर त्याला बसलेला हा दुसरा धक्का होता. काय बोलावं त्याला सुचेना. तो वेड्यासारखा फक्त मोहिनी राजांच्या चेहऱ्याकडे बघत बसला. बदमाशांचा, गुन्हेगारी विश्वाचा बादशाह मोहिनी राजन मुदलियारला कोणी 8 कोटी रुपयांना फसवून जाईल ही गोष्ट अविश्वसनीय वाटत होती. मला पैसे मिळवायचेत रहमत, काय वाटेल ते करून पैसे मिळवायचेत आणि ते मिळवता येतीलही, पण यासाठी मला तुझी मदत हवी आहे. तसं करण्यासाठी तूच एक तसा माणूस आहेस. आपण दोघांनी यापूर्वी बऱ्याच गोष्टी यशस्वी केल्यात. आपण रहमत, आपण दोघं मिळून आजही मोठा डल्ला मारू शकतो. रहमतनं काहीच उत्तर दिलं नाही. तो अजूनही सुन्नावस्थेत होता. काय बोलावं आणि काय न बोलावं हे त्याला समजत नव्हतं. मी एक युक्ती शोधली आहे रहमत, ती सफल होताच आपण मालामाल होऊन जाऊ. तू घाबरू नकोस, मी तुला खात्रीपूर्वक सांगतोय रहमत, यात जरासुद्धा धोका नाहीये, जोखीम नाही. आणि किंचितसा जरी धोका मला वाटला तर मी तुला इथे बोलवलं नसतं. तू तुरुंगात कसा जगला असशील याची मला कल्पना आहे रहमत, तुझ्यावर कसलंच संकट येणार नाही.
तूच विचार कर, जर यात काही धोका असता तर या वयात मी स्वतःला किंवा तुला अडचणीत, संकटात कशाला ढकलेन? मोहिनी राजांच्या त्या आश्वासक बोलण्याचा खोल परिणाम रहमतवर झाला होता. त्याची भीती, त्याची सुन्नता नाहीशी झाली. आता तो भरभर विचार करू लागला. त्यानं डनहिलचा दीर्घ झुरका घेतला. जेव्हा मोहिनी राजन सांगतो की कुठल्या अडचणीशिवाय, जोखमीशिवाय तो 25 लाख रुपये मला मिळवून देईल, ही गोष्ट कितीही अविश्वसनीय वाटत असली तरी तिचा अर्थ मोहिनी राजन खरोखरच एवढी रक्कम मिळवून देणार असा होतो. 15 वर्ष मी त्याच्याबरोबर काम केलं, पण कधीही मी संकटात सापडलो नाही, न माझ्यावर कधी कसलं बालंट आलं. रहमत खानचा मोहिनी राजनवर पूर्ण विश्वास होता. तसंच मोहिनी राजन आपल्या शब्दांचा पक्का बांधील आहे हे सुद्धा रहमत जाणत होता. मी कामात कसली कसर ठेवणार नाही बॉस, तुम्ही मला ती युक्ती सांगा. मोहिनी राजांच्या चेहऱ्यावर कमालीचं समाधान पसरलं. इतक्या वेळानं का होईना पण रहमत आता पूर्ण सावरला होता आणि पूर्ण शुद्धीत त्यानं मोहिनी राजांच्या म्हणण्याला प्रतिसाद दिला होता. हेच मोहिनी राजांच्या दृष्टीनं महत्वाचं होतं. तू बलवंतराय ठकरालचं नाव ऐकलंस? नुकत्याच शिलगावलेल्या सिगरेटचं वलय सोडत मोहिनी राजांना विचारलं. नाही. शहरात त्याचे 4-5 कारखाने आहेत. दिल्लीत 3 गिरण्या, 1-2 मद्रासमध्ये शॉपिंग मॉल्स आहेत. शिवाय बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मध्ये तो सर्वांचा बाप आहे, एक नंबरचा बादशाह. टेक्सासमध्ये तेलाच्या विहिरीचं कॉन्ट्रॅक्ट मिळवलंय, करोडो मिळवत आहे. अब्जाधीशालाही लाजवेल इतका पैसा, गडगंज संपत्तीचा धनी येतो. रहमत खानचे पिंगट घारे डोळे आकुंचित झाले. कोणाजवळ इतका पैसा असू शकतो? इतका? खरी गोष्ट अशी आहे रहमत, 22-25 वर्षापूर्वी बलवंतरायच्या बापाला रायचंद ठकरालला टेक्सासमध्ये एका तेल विहिरीचा शोध लागला. त्यानं तिथली हजारो एकर जमीन विकत घेतली. जिथं जिथं तो खोदकाम करे तिथं तिथं त्याला तेलाचा साठा सापडत जाईल. असं म्हणतात की अशी एकही जागा तिथे नव्हती की जी त्यानं खोदली आणि त्यातून तेल निघालं नाही. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलानं बलवंतराय ठकरालनं त्याचा भला मोठा कारभार सांभाळला. बलवंतराय बापसे बेटा सवाई निघाला. त्यानं एकाचे 2 आणि दोनाचे 200 बनवले. तुला आश्चर्य वाटेल रहमत, पण हे 100% सत्य आहे की आज हा बलवंतराय ठकराल अब्जाधीशांच्या रांगेत क्रमांक 3 वर आहे. रहमत खाननं आपल्या चेहऱ्यावरचा घाम पुसला. जगातील काही माणसं अब्जाधीश आहेत हे मी ऐकून आहे, पण माझा त्याच्यावरती विश्वास बसत नसे. रहमत, मी कित्येक वर्ष या बलवंतराय ठकरालवर नजर ठेवून आहे. मला खूप इंटरेस्ट आहे त्याच्यात. असं म्हणून मोहिनी राजन आपल्या जागेवरून उठला आणि आपल्या टेबलाजवळ जाऊन त्यानं टेबलाचा सर्वात खालचा कप्पा एक विशिष्ट कळ दाबून उघडला आणि ती फाईल काढली. रहमत खानच्या समोर आणून ठेवली. रहमत, या फायलीत वर्तमानपत्राची काही कात्रण आहेत. प्रत्येक कात्रण बलवंतराय ठकराल विषयी आहे, त्याच्या कुटुंब परिवार संबंधी आहे.
रहमत, मी माझ्या रिकाम्या वेळेत कित्येकदा कल्पनेत योजना आखत असतो की बलवंतरायकडून पैसा कसा काढता येईल. पण मला असं कधीच वाटलं नाही की एक दिवस माझ्या या केवळ कल्पनेतील योजनेला खऱ्या स्वरूपात वास्तवात मला कार्यान्वित करावं लागेल. कारण तशी कधी गरज भासली नाही मला. तू हसशील रहमत मला, पण मी फक्त माझ्या मनोरंजनासाठी अशा काल्पनिक योजना करत होतो. पण आता अशी योजना प्रत्यक्षात साकारण्याशिवाय मला गत्यंतर नाही. मोहिनीराजन काही क्षण थांबला. सिगारची राख त्यानं झटकली आणि रहमतकडे कटाक्ष टाकत तो पुढे बोलू लागला. या बलवंतरायची बायको कॅन्सरनं गेली. त्याला एकुलती एक मुलगी आहे. ती हुबेहूब आपल्या आईसारखी दिसते. बलवंतराय आपल्या या मुलीवर प्राणापेक्षाही अधिक प्रेम करतो. त्याच्या आयुष्यात त्याची मुलगीच अशी व्यक्ती आहे की जिला तो अपरंपार महत्त्व देतो. माणसाच्या आशा आकांक्षातील एकूण एक सुविधा, सुखसंपन्नता बलवंतरायकडे आहे. त्याच्याकडे इतकी अफाट संपत्ती आहे की सर्व पैसा रोज जरी खर्च करू म्हटला तरी ती संपणार नाही कधी. त्याच्या हातून एखादी गोष्ट निसटली तरी त्या गोष्टीची पूर्तता तो त्वरित करून घेतो. पण तो आपल्या एकुलत्या एक लाडक्या मुलीची तर प्रतिपूर्तता करू शकत नाही ना. रहमत खाननं काहीच उत्तर दिलं नाही. त्याचं हृदय धडधडत होतं. मोहिनीराजन पुढे काय बोलतोय याकडे त्याचं लक्ष लागलं होतं. झुलत्या खुर्चीत बसलेला मोहिनीराजन थोडा पुढे झुकला. त्याच्या डोक्यात एक भयंकर संकल्प नव्हे कट शिजत होता. आपण बलवंतरायच्या मुलीला पळवायचं, नंतर मी त्याच्याशी संपर्क साधेन आणि मग सरळ सौदा करीन. 8 कोटी रुपयांच्या बदल्यात त्याची मुलगी आपण त्याला परत करू. थांबा बॉस, थांबा, रहमत खान भयभीत स्वरात म्हणाला. तुम्ही विसरताय, अपहरण करणाऱ्याला कठोर शिक्षा होते, कदाचित जन्मठेपीसारखी सुद्धा. तुला काय वाटतं रहमत, यावर मी कधी विचार केला नाही? मोहिनी राजांना रहमतच्या डोळ्यात पाहत विचारलं. मी तुला मगाशी काय म्हटलं, एक साधा सरळ सौदा होईल बलवंतराय ठकरालशी, ज्याची गंधवार्ता या कानाची त्या कानाला कळणार नाही. माझ्या काहीच लक्षात येत नाही बॉस. ऐक, मी तुला उदाहरण देऊन समजावून सांगतो. समज रहमत, तुला मुलगी आहे, एकुलती एक लाडकी मुलगी. तिचं कोणीतरी अपहरण करतो. नंतर तो तुझ्याशी संपर्क साधून सांगतो की इतक्या इतक्या लाख रुपयांच्या बदल्यात तुझी मुलगी तुला मिळेल. आपली मुलगी परत मिळवण्यासाठी तू त्याला वाटेल ते करून लाखो रुपये देशील. पोलिसांच्या चक्करमध्ये तू पडणार नाहीस. तू असा विचार करशील, लाख रुपये गेले तरी चालतील, मुलगी तर परत मिळाली, ती सुखरूप. अगदी असाच विचार बलवंतराय ठकराल करेल की मुलगी परत मिळू दे म्हणून. 8 कोटी रुपयांची ऐशी तैशी, कारण 8 कोटी रुपये त्याच्यापुढे काही महत्वाचे नाहीत. तितकी रक्कम त्याला भुईमुगाच्या टरफला इतकी किरकोळ आहे. सिगार ॲस्ट्रेमध्ये विझवत मोहिनीराजन आपलं म्हणणं समजावून सांगणं संपवलं.
ते सर्व ठीक आहे, मला समजलं तुम्हाला काय म्हणायचंय ते. पण समजा मुलगी परत मिळाल्यानंतर बलवंतराय ठकरालनं CID कडे तक्रार केली तर? स्थानिक पोलिसांपेक्षा ही बाब सरळ CID हातात घेईल आणि CIDच्या खाक्याची तुम्हाला पुरेपूर माहिती आहे. ज्याच्या मागे CID वाले लागले त्याचा पाठपुरावा किंचितही सोडत नाहीत ते. रहमत खान बेचैनीने आपली बैठक बदलत म्हणाला. खरं तर मगाशी मोहिनीराजांच्या बोलण्यानं तो कमालीचा प्रभावित झाला होता, तितकाच पुढे मिळणाऱ्या कठोर कारावासाच्या विचारानं त्याचा जीव घाबराघोबरा झाला होता. मी बेसावध नाही रहमत. बलवंतराय ठकरालला त्याची मुलगी परत करताना मी त्याला धोक्याची सूचना करीन की जर त्यानं आम्हाला अडकवण्याचा किंचितही प्रयत्न केला तर संधी मिळताच आम्ही त्याच्या मुलीची हत्या करू. पण रहमत, तसं काही बलवंतराय ठकराल करणार नाही. तुला माहीत नाही, त्याचं आपल्या मुलीवर जीवापलीकडे प्रेम आहे. ठकराल खूप समजूतदार आहे, तो तसं करणार नाही. बराच वेळ विचार केल्यानंतर रहमत खाननं मान्य केलं. ठीक आहे बॉस, मी नेहमीच तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. जसं तुम्ही म्हणाल तसंच होईल. आता मला सांगा, मी नेमकं काय करायचं? तुला मुलीचं अपहरण करायचं आहे रहमत. त्यासाठी तुला आणखीन 2-3 जणांची आवश्यकता आहे. त्यासाठी मात्र मी काही करू शकणार नाही. पूर्वीची गोष्ट वेगळी होती, बऱ्याच जणांना मी ओळखत होतो, पण आता माझा कोणाशी कसलाही संपर्क राहिलेला नाही. म्हणून म्हणतो, माणसं शोधण्याचं काम तुला करावं लागेल. आपल्याला 2-3 बलदंड मजबूत आणि साहसी माणसांची गरज आहे. आपण त्यांना 25-25 हजार रुपये देऊ. मला वाटतं रहमत, इतक्या रकमेत कोणी काम करायला तयार होईल. मोहिनी राजांप्रमाणेच रहमतची आजकाल गुन्हेगारी अपराधी वर्गाशी संपर्क नव्हता. परंतु असं मोहिनी राजांसमोर स्पष्ट करणं म्हणजे आपणच आपल्या पायांवर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं होतं. कारण मोहिनी राजांना जरासुद्धा संशय आला असता की रहमत खाननं देखील गुन्हेगारी विश्वाकडे पाठ फिरवली आहे, तर त्यांना आल्या पावली रहमतला परत पाठवून दिलं असतं आणि 25 लाख रुपयांना मुकावं लागलं असतं. रहमत खानचा मेंदू गतीने विचार करू लागला. अचानक त्याच्या लक्षात आलं, बॉस, माणसं मी मिळवीन, ते तुम्ही माझ्यावर सोपवा. मी त्यांना चांगला ओळखतो. ते दोघं एकदम या कामासाठी फिट आहेत. कोण आहेत ते? मोहिनी राजांना झुलती खुर्ची झटकन थांबवत कुतूहलाने विचारलं. ती दोघं जोडी भावंड आहेत आणि कुलाब्यात मी जिथं राहतोय आता त्याच बिल्डिंगमध्ये तळमजल्याच्या फ्लॅटवरती ते राहतात. ते दोघं आपली गँग चालवतात. बरीच उधळलेली आहेत. तुम्हाला मात्र त्या दोघांना लगाम घालावा लागेल.
मी मोठ्या मोठ्यांना लगाम घातलाय रहमत. या दोघांची काय बात घेऊन बसलायस? यांना सुद्धा वेसणीत घेईन. स्वतःवरच मोहिनीराजन खुश होऊन हसत म्हणाला. सांग त्यांच्याबद्दल अधिक सविस्तर, म्हणजे पुढे ठरवता येईल. मी म्हटलं ना की ती दोघं फार उधळलेली आहेत. अगदी वेगळ्या पद्धतीने आपलं पोट भरतात. त्यांचा बाप म्हणतात ना, एक छटा हुआ बदमाश होता. त्यांच्याजवळ नेहमी बंदूक असायची. दरोडेखोरच म्हणा ना. कधी गावातील एखादी बँक लुटली, तर कधी एखादी जबरी घरफोडी, तर कधी एखाद्या आडरस्त्यावरील पेट्रोल पंपच्या गल्ल्यावर डल्ला मारायचा. या पोरांची आई पण चतुर पण भुरटी चोर होती. तिनं या दोघांना बालपणापासूनच लहान मोठ्या चोऱ्या करायला शिकवलं. एक दिवशी बापानं आपल्या पत्नीला आपल्या एका साथीदाराबरोबर व्याभिचार करताना प्रत्यक्ष पाहिलं. त्यावेळी तो चिक्कार प्यालेला होता. त्यानं तिथल्या तिथेच आपल्या पत्नीला आणि तिच्या याराला बंदुकीने उडवलं. त्याला 15 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा झाली. 3-4 महिन्यातच शिक्षा भोगत असताना त्यानं तुरुंगात आत्महत्या केली. तो ख्रिश्चन होता. त्याची बायको मद्रासी होती. ही दोन्ही मुलं अनाथ झाली. केवळ 12 वर्षाची होती तेव्हा. आई बापाच्या मृत्यूनंतर दोघंही चोरी पाकिटमारी करून आपलं पोट भरू लागले. दोघंही चतुर, धूर्त आणि हुशार आहेत. पोलिसांचा बरोबर डोळा चुकवून आपलं काम बेमालूमपणे पार करतात. पण अद्याप पोलिसांनी त्यांना पकडलेलं नाही ना त्यांचा कुठला पोलीस रेकॉर्ड आहे. पुढे दोघं तरुण झाले आणि त्यांनी ब्लॅकमेलिंगचा धंदा सुरू केला. आता दोघं ऐशारामात राहत आहेत. बहीण आपलं अंगप्रदर्शन करीत मादक हावभाव करत पुरुषाला बरोबर जाळ्यात अडकवते आणि आपल्याबरोबर घेऊन जाते, अगदी निर्मनुष्य जागी. नंतर त्या माणसाशी प्रेमचाळे करीत राहते. सुरुवातीला ठरल्याप्रमाणे तिचा भाऊ थोड्या वेळाने तिथे येऊन पोचतो आणि आपल्या बहिणीचा विनयभंग केल्याच्या बहाण्यानं त्या माणसाला धोपटतो आणि अर्वाच्य शिवीगाळ करत ती दोघंही भाऊ बहीण त्या बिचाऱ्याला लुटतात. त्याच्याजवळ असेल नसेल तो सगळा ऐवज काढून घेतात. अब्रूच्या दडपणापोटी त्यांच्या जाळ्यात अडकलेली व्यक्ती आपल्याजवळ असलेल्या सगळ्या वस्तू भरभर काढून देते. ऐवज लुटल्यानंतर ती दोघं त्या व्यक्तीला लात मारून हाकलून देतात. यांच्या जाळ्यात अडकलेला पुरुष पोलिसात तक्रार करायला घाबरतो. असा या बदमाश बहीण भावाचा धंदा आहे आणि याच धंद्यावर आज त्यांची उपजीविका चालत आहे. तो मुलगा चांगला धट्टाकट्टा आणि मजबूत आहे, तर त्याची ती बहीण शेरास सव्वा शेर आहे. भीती त्यांना ठाऊकच नाही. बॉस, माझी खात्री आहे की ती दोघं तुमच्या या कामासाठी एकदम फिट आहेत. पण दुसरी गोष्ट म्हणजे एका मुलीचं जर अपहरण करायचं झालं तर आपल्याला एक मुलगी आपल्याबरोबर असणं फायद्याचं होईल, नाही का? रहमत खान आपलं दीर्घ सविस्तर बोलणं संपवून मोहिनीराजांच्या चेहऱ्यावरची प्रतिक्रिया आजमावू लागला. अत्यंत एकाग्र चित्ताने ऐकणारा मोहिनीराजन काही मिनिटं स्तब्ध राहिला आणि नंतर त्यांनी आपली संमतीदर्शक मान हलवून तो म्हणाला, मी कुलाब्याला जाऊन त्यांना प्रत्यक्ष भेटेन. दरम्यान तू त्यांच्याशी बोलून ठेव. त्यांच्याशी बोलणं झालंच आहे म्हणून समजा बॉस. फक्त मी त्यांना स्पष्ट केलंय की हा प्लॅन तुमचा, मोहिनीराजांचा आहे आणि तेच या प्लॅनची आखणी करणार आहेत. बस. ती दोघंही माझ्या मागे पुढे नुसती फिरत राहतील, अगदी तानभूक देखील विसरतील. रहमत खान फुशारकीने म्हणाला. मोहिनीराजांकडे पाहत हसला. थांब रहमत, वेडाबेडा झालास की काय तू? तू त्यांना तपशीलवार काही सांगायचं नाही. माझ्या नावाचा सुद्धा उच्चार करायचा नाहीस. फक्त त्यांना भरपूर पैसे कमवण्यासाठी संधी मिळणार आहे एवढंच सांगायचं. बाकी मी पाहतो, समजलं? मोहिनीराजांच्या आवाजानं खरं तर रहमत खानच्या पायाखालची जमीन सरकल्याचा भास त्याला झाला. त्यानं जरा अस्वस्थ होत मोहिनीराजांकडे पाहून चाचरत उत्तर दिलं, ओके बॉस, जशी तुमची आज्ञा. पण रहमत खानच्या अस्वस्थतेकडे मोहिनीराजांचं लक्ष नव्हतं. आपल्या संपत आलेल्या सिगारकडे पाहत तो आपल्या विचारात गढून त्या प्रशस्त खोलीत याराझाऱ्या घालू लागला.